नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघितलंच असेल की हे प्रोडक्ट काय. हे प्रोडक्ट आहे ऑटो ड्रिंचिंग मशीन. या मशीनच्या साह्याने ना आपण एक काम करू शकतोय. आपण एकदा का पाणी सेट केलं, 10 ml पासून ते 500 ml पर्यंत पाणी आपण सेट करू शकतो. आता आम्ही पाणी सेट केलेलं आहे 50 ml. ते बघा, तुम्ही बघू शकता, वन क्लिकमध्ये फक्त एक माप, फक्त 50च ml पाणी पडणार आहे. याच पद्धतीने तुम्ही 10 ml पासून ते 500 ml पर्यंत पाणी सेट करू शकताय, जेणेकरून तुमचा ड्रिचिंगचा प्रश्न मिटणार आहे. तुम्ही ड्रिचिंगला आहे ना फक्त शिकार पंप घेतला, हे मशीन लावलं आणि ड्रिचिंग करायला चालू होऊन जाऊ शकताय. आजकाल जो लेबरचा प्रॉब्लेम येतोय की आपल्या मालाला वेळेवर ड्रिचिंग होत नाही, त्याच्यासाठी हे मशीन बनवलेलं आहे की त्याच्या साहाय्याने तुम्ही ड्रिचिंग करू शकताय. मशीन तुम्ही कुठल्याही पिकाला वापरू शकता, जसं टमाटो झालं, झेंडू झालं, केळी झालं, शिमला मिरची झालं. प्रत्येक पिकाला फक्त तुम्हाला आपल्या पिकाच्या हिशोबाने पाणी सेट करून घ्यायचं आहे. हे मशीन जोडायला खूप काही प्रोसेस नाही आहे. तुमचा चार्जिंग पंप आहे, चार्जिंग पंपाचं जे सॉकेट आहे त्या सॉकेटला याची वायर लावायची. पुढे रेग्युलेटर आहे, रेग्युलेटरवर तुम्हाला पाणी सेट करायचं आहे, किती टाकायचं आहे. आणि त्या पुढे गेल्यावर एक पुश बटन आहे, पुश बटन दाबल्यावर तुम्हाला तेवढंच पाणी तुमचं पडणार. जर हे मशीन घ्यायचं असेल तर खाली एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फक्त एक फोन करा, तुम्हाला मशीन हे तुमच्या गावातपर्यंत आम्ही पाठवून देऊ. धन्यवाद.